जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का दादा? जय भीम, जय भीम दादा, जय भीम. तर प्रियंका ताईच्या लाईव्हला आलो होतो मी, तुम्हाला मेसेज पण टाकला आहे. प्रियंका ताईला माझ्या कमेंटच जात नव्हत्या, माहिती आहे का? अनिल दादा, एक नंबर लाईक डन केले आहे. Thank you दादा, thank you. Priyanka ताईच्या लाईव्हला बसलो सीसीवरच, मग मी ऐकत म्हटलं चला आता 2 वाजले, माझं चालू करूयात. प्रियंका ताईला पण कमेंट टाकली, तुम्हाला पण कमेंट टाकली.
कशाला जाऊ कुणाच्या गटात, सुखी आहे मी माझ्या भीमाच्या झोपडीत. कशाला करू कुणाची हाजी हाजी, स्वाभिमानाने माणसं आहेत माझी. जय भीम, जय वंचित. छान छान दादा, छान. हो का दादा? हो, तुम्ही कमेंट बघितलीच नाही का मी तुम्हाला टाकलेली? तुम्ही जर कमेंट वाचली असती माझी तर मी लाईव्ह अटेंड केलं असतं त्यांचं. कशाला जाऊ कोणाच्या गटात, सुखी आहे मी माझ्या भीमाच्या झोपडीत. कशाला करू कोणाची हाजी हाजी, स्वाभिमानाची माणसं आहेत माझी. जय भीम, जय संविधान, जय वंचित. जेवण झालं का दादा? हो दादा, जेवण झालं 1 वाजता. कामावर आहे ना आता. आता वेळ मिळाला म्हटलं चला थोडा वेळ आपलं लाईव्ह चालू करावं, म्हणून चालू केली मी. तुमची कमेंट आली नाही, मला दिसली नाही. काय माहिती आता काय झालं, काय कळलं ना. माझ्या कमेंटच जात नाही कोणाला कोणाला, माहिती का? ज्यांनी ज्यांनी मला ब्ल्यू दिलेला आहे ना त्यांना त्यांना कमेंट जातात बरोबर. Thank you दादा, thank you supporting, thank you Anil दादा, thank you supporting. आणि मी कसं दिवसभर आता ते सगळे कमेंट करत असतो ना, ते त्याच्यामुळे होते का काय माहिती ते. तुम्हाला आवाज क्लिअर येत नसेल जरा घ्या ॲडजस्ट करून, कामावर आहे मी जरा आता. ब्ल्यू दिला तर जाईल कमेंट. काय माहिती आता त्यांना पण सांगितलं मी ब्ल्यू द्यायला, आता त्यांनी कधी मेसेज बघतात काय माहिती आता. प्रियंकाताई ब्ल्यू दिला तर कमेंट जातात, काही टेन्शन नाही मग ब्ल्यू दिल्यावर. वंचित व्हिडिओ कसा वाटला दादा? एकच नंबर दादा, एक नंबर व्हिडिओ बनवला बरं का. Thank you दादा, thank you supporting, thank you. कशाला जाऊ मी कोणाच्या गटात, सुखी आहे मी माझ्या भीमाच्या झोपडीत. कशाला करू कोणाची हाजी हाजी, स्वाभिमानाची माणसं आहेत माझी. जय भीम, जय वंचित. अनिल दादा म्हणतात धन्यवाद. नाही खरंच व्हिडिओ छान आहे माहिती का, भारी झाला व्हिडिओ. तुमचं झालं दादा जेवण अनिल दादा?
वंचित बहुजन आघाडी आपली झोपडी आहे दादा. हो बरोबर. वंचित आघाडीच आहे आता आपली करते धरते आता सगळं. वंचित आघाडीला सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे आता. मी आताच घरी आलो, जेवण करत आहे. थोड्या वेळाने जेवण करणार आणि लाईव्ह घेणार आहे. ओके ओके, चालते चालते दादा, करा करा जेवण करा सावकाश. मी आज ही आडवी लाईव्ह घेतली, म्हटलं आडवी घेऊन बघावं जरा. पण आडवी लाईव्ह मध्ये पण कसं आहे माहिती का, ज्यांना ज्यांना ब्ल्यू दिलेलं आहे तेच अटेंड होऊ शकतात, बाकीचे नाही अटेंड होणार. माझी वंचित बहुजन आघाडी समर्थक अनिल भाऊ ID आहे दादा. बरं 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 बरं. माझ्या एका व्हिडिओला कमेंट करून ठेवा ना ती लिंक, मग मी ओपन करेन. अनिल दादा लिंक टाकून ठेवा मला व्हिडिओला. उभी लाईव्ह घ्यायची होती दादा. नाही, मला असं कळलेलं आहे की आडवी लाईव्हनी आहे ना वॉच टाईम लवकर वाढतो, म्हणून मी घेऊन बघितली ती. ओके दादा. कारण उभ्या लाईव्हपेक्षा आहे ना आडव्या लाईव्हचा वॉच टाईम आहे ना हा जास्त मिळतो असं मला सांगितलं एकाने, म्हणून म्हटलं घेऊन तर बघा काय होते ते.
पूनमताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ओके दादा. हॅलो, गुड आफ्टरनून दादा. गुड आफ्टरनून ताई. सरलाताई पण आलेलं आहे. स्वागत आहे सरलाताई तुमचं. सरलाताई म्हणता, अनिल दादा जय भीम. अनिल दादा म्हणता, असं काही नसतं, आडव्या लाईव्हवर सपोर्ट कमेंट का करायला प्रॉब्लेम होतो. अच्छा, असं आहे का? बरं, आणि दुसरी गोष्ट विचारत होते अनिल दादा तुम्हाला, आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ बघितले, आपलं लाईव्ह बघितलं, तर त्याचा वॉच टाईम मिळतो का आपल्याला आपल्या चॅनलवर बघितल्यावर? कारण मी आता ह्या चॅनलवर काही व्हिडिओ पण बघत नाही, लाईव्ह पण बघत नाही, म्हणून म्हटलं तुम्हाला विचारावं. सरलाताई म्हणतात लाईक केलं आहे. ओके, thank you ताई. नाही भेटत. ओके ओके, म्हणजे दुसऱ्या आयडीवरून बघायचं आपण ते. अनिल दादा म्हणता, सरलाताई जय भीम. सरलाताई, जेवण झालं का? हां, जेवण झालं असेल तर मग बरोबर आहे. पूनमताई म्हणता जय भीम. जय भीम ताई, जय भीम. झाले का जेवण दोघांचे? सरलाताई म्हणतात हो, माझं जेवण झालं ताई 1 वाजता. अनिल दादा म्हणतात दुसरी आयडी तुमच्या नावाने चालत नाही. नाही ना, आयडीचं नाव दुसरं आहे, वेगळं आहे. सरलाताई म्हणतात पूनमताई नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सरलाताई म्हणतात माझे नाही झाले, मग बरोबर आहे. हां, पूनमताई म्हणतात नमस्कार ताई. Thank you सरलाताई. अनिल दादा म्हणतात ईमेल ID आणि आपलं वेगळं पाहिजे. हो, ईमेल ID आणि वेगळं आहे, वेगळं आहे, सगळं सगळं वेगळं आहे ते. दोन्ही चॅनलचे ईमेल ID वेगवेगळे आहेत. पूनमताई नमस्कार. नमस्कार. पूनमताई म्हणतात अनिल दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतात मग भेटणार वॉच टाईम. Okay okay.
Thank you पूनमताई supporting, thank you. Anil दादा म्हणता ओके बाय दादा. हो दादा, thank you, thank you. तुम्ही आले, तुम्ही एवढा सपोर्ट केला, खूप खूप आभार तुमचे. Thank you दादा, thank you, thank you पूनमताई supporting, thank you. Thank you सरलाताई, thank you सरलाताई. हां, हे बरोबर आहे. हां, बरोबर आहे. हां, चल द्या, बरोबर आहे हे पण. हां, हे पण बरोबर आहे, चल द्या. जेवण खाऊन झालेलं आहे आता, आता निवांत चालू द्या, काही टेन्शन नाही आता. जेवायचं जेवायचं खावायचं. पूनमताई thank you supporting, thank you सरलाताई. हां, हे पण बरोबर आहे, हे तर बरोबर, हे पण बरोबर आहे. पूनमताई thank you supporting. हां, हे पटलं बा आपल्याला, हे बी बरोबर आहे. हां, चाल द्या. हां हां, बरोबर आहे. हां, हे पण बरोबर आहे. चाल द्या, घ्या पुढची पंगत घ्या. पूनमताई म्हणतात कुठे राहता दादा? ताई मी पुण्याला असतो, पुण्याला. हां, सरलाताई म्हणतात हे पण बरोबर आहे. हां, thank you सरलाताई supporting, thank you सरलाताई, thank you पूनमताई. Thank you ताई, thank you, thank you, thank you पूनमताई, thank you सरलाताई, thank you सर्वांचे खूप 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 आभार सर्वांचे. Thank you ताई, thank you, thank you supporting, thank you सरलाताई, thank you पूनमताई. Thank you सरलाताई. शीतलताईचं पण आगमन झालेलं आहे. अनिल दादा मी आले, ओके, स्वागत आहे ताई तुमचं लाईव्हमध्ये. हां, हे पण बरोबर आहे. हां, हे पण बरोबर आहे, बरोबर आहे. शीतलताई पण आलेलं आहे. Thank you शीतलताई supporting, thank you. हां, हे पण बरोबर आहे. हां, चाल द्या. हां, तुम्ही बोलता हे पण बरोबर आहे. हां, बरोबर आहे. हां, बरोबर आहे. हां, चाल द्या, चाल द्या. पूनमताई thank you supporting, thank you शीतलताई, thank you supporting. सरलाताई म्हणतात शीतलताई नमस्कार, thank you सरलाताई.
शीतलताई म्हणतात, फॅमिली दादा काय बरोबर आहे, काय बरोबर आहे आहे सांगा ना. हां, ते सगळंच बरोबर आहे, ते सांगायची गरज नाही ताई. <laughs> शीतलताई, सगळंच बरोबर आहे. Thank you, thank you सरलाताई, thank you supporting, thank you, thank you, thank you ताई, thank you supporting. सरलाताई नमस्कार, झालं का जेवण? शीतलताई म्हणतात. शीतलताई म्हणतात, प्रवीण दादा झाला का जेवण तुमचं? सरलाताई म्हणतात, हो हे तुम्हाला कळणार नाही, हे पण बरोबर आहे. हां बरोबर आहे. हां शीतलताई thank you supporting. त्याला ते सरलाताई supporting, thank you, thank you, thank you, thank you शीतलताई, thank you. आता हे बघा, हे तर बी कमेंट हाईड होतात आता ह्याला, हे पण बरोबर आहे. सारखा मोबाईल हात लावून बसायला लागते. फॅमिली दादा तुमचा लाईव्हचा नोटिफिकेशन मला येत नाही. प्रॉब्लेम तोच होते शीतलताई, नोटिफिकेशन कोणाला जात नाही, कोणाच्या कमेंट कोणाला दिसत नाही. आपण हे सारखं लाईव्हवर असतं ना, त्याच्यामुळे ते हे होते. कारण यूट्यूबला काय वाटतं की हे फ्रॉड करतायत म्हणून आपल्या कमेंट दिसत नाही एका दुसऱ्यांना. ज्यांना ज्यांना ब्ल्यू दिलेला आहे ना त्यांच्याच फक्त कमेंट दिसतात, त्यांनाच फक्त नोटिफिकेशन मिळते. सरलाताई म्हणतात हे पण बरोबर आहे. हां बरोबर आहे. शीतलताई thank you supporting, thank you शीतलताई, thank you सरलाताई, thank you सरलाताई, thank you शीतलताई, thank you ताई, thank you, thank you supporting, thank you. आता मी प्रियंकाताईच्या लाईव्हला गेलो होतो, माझ्या कमेंट हाईड होत होते तिथं. गप ऐकत बसलो मग शिशूवर. मग आता काय करता येईलच नव्हतं त्याला. मग 2 वाजले, म्हटलं चला आता आपलं चालू करावं इकडे दुकान. Thank you सरलाताई, thank you शीतलताई, thank you, thank you, thank you supporting, thank you, thank you supporting. शैलाताई, शीतलताई thank you, thank you ताई, thank you supporting, thank you. शीतलताई म्हणा आता माझ्या कमेंट दिसते दिसते का सांगा. हो आता दिसतात की कमेंट तुमच्या. हां हे पण बरोबर आहे, सरलाताई म्हणतात बरोबर आहे. हां चाल द्या, शिशेवर 5 जण आहेत पण 2च जण कमेंट करतात. हां चाल द्या, हे पण बरोबर आहे. Thank you शीतलताई, thank you, thank you. चला शिशेवरच्या खाली या. Thank you शीतलताई, thank you, thank you. हां सरलाताई म्हणा आता मी रील काढत आहे, हे पण बरोबर आहे. हां बरोबर आहे, बरोबर आहे. शीतलताई thank you supporting, thank you शीतलताई supporting, thank you.
हां, बरोबर आहे, चल द्या. Thank you. शीतलताई, तुम्हाला ब्ल्यू देऊ का? ब्ल्यू देऊ का सांगा शीतलताई? ब्ल्यू देऊन टाकतो, म्हणजे मग काही प्रॉब्लेम येणार नाही मग. एकच मिनिट थांबा जरा, देऊन टाकतो तुम्हाला ब्ल्यू. हां शीतलताई, तुम्हाला ब्ल्यू दिला. चला दादा, जेवण करून येते, लागले मला पण आता हॉस्पिटलमधून आले. ओके ओके, चालते ताई, thank you, thank you शीतलताई, thank you, thank you supporting. तुम्हाला ब्ल्यू दिला, आता काही टेन्शन नाही. आता तुम्हाला नोटिफिकेशन पण भेटणार आणि तुमच्या कमेंट पण दिसणार, कमेंट हाईड होणार नाही आता. हां चला दादा, जेवण करून येते, हगवण लागली मला पण आता हॉस्पिटलमधून. <laughs> दादा बाय. सरलाताई म्हणतात ओके ताई, thank you, thank you, तुम्ही आला, सपोर्टिंग केलं एवढं, खूप खूप आभार तुमचे सर्वांचे. आत्ता आलाय मला. हां, तो प्रॉब्लेम तोच होते, आपण सगळे एका दुसऱ्याला कमेंट करतो ना, त्याच्यामुळे ते आपल्या कमेंट हाईड होतात, कारण आपलं हे दिवसभर चालू असते ना. सरला ताई म्हणता मी रील रील काढत आहे. बरं बरं, काळा काळा. प्राजूताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. समर्थन इंगळे दादा, thank you ताई, thank you. शीतलताई, thank you supporting, thank you, thank you प्राजूताई, thank you शीतलताई, thank you प्राजूताई. सर्वांचे खूप खूप आभार. नमस्कार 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 नमस्कार. Thank you ताई supporting, thank you, thank you प्राजूताई, thank you. हां प्राजूताई, तुम्हाला एक सांगायचं, मला ब्ल्यू देऊन ठेवा. मी तुमच्या लाईव्हला आलो होतो पण माझ्या कमेंट हाईड होत होत्या, तुम्हाला कमेंट दिसत नव्हत्या माझ्या, त्याच्यामुळे तुम्ही मला ब्ल्यू देऊन ठेवा प्राजूताई. मी लय कमेंट केलं तुम्हाला माहिती आहे का, पण तुम्हाला एक पण कमेंट दिसत नव्हती माझी. थांबा, मी तुम्हाला ब्ल्यू देऊन ठेवतो इकडनं माझ्याकडनं, आणि तुम्ही पण मला तिकडे देऊन ठेवा. हां प्राजूताई, तुम्हाला ब्ल्यू देऊन ठेवला. इंगळे दादा, आता 3 वाजता असते माझे लाईव्ह. ओके ओके. हा ब्ल्यू दिला मी तुम्हाला, म्हणजे काही टेन्शन राहणार नाही आपल्याला, काही प्रॉब्लेम येणार नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार. Thank you ताई, thank you supporting, thank you शीतलताई, thank you, thank you Praju, thank you supporting.
ताई, 3 वाजता लाईव्ह असते माझी, या या. हो हो, येतो येतो. शीतलताई, 3 वाजता लाईव्ह असते माझी, या लाईव्हला. प्राजूताई म्हणतात. शीतलताई, thank you ताई, thank you supporting, thank you. Thank you ताई, thank you supporting. Thank you ताई, thank you supporting. किती वाजले आता? 2:30 वाजले.